मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आज मंत्रालयात विविध गुंतवणुकींसाठी महत्त्वपूर्ण दहा सामंजस्य करारांवर स्वाक्षरी करण्यात आली. यामध्ये ग्लोबल इंडिया बिझनेस कॉरिडॉरतर्फे महाराष्ट्रातल्या युके आणि युरोपमधील गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी सहकार्य करण्याचा आणि T U T R Hyperloop कंपनीकडून जे एन पी टी आणि वाढवण बंदरावर अत्याधुनिक वाहतूक व्यवस्था उभारण्यासंदर्भातल्या कराराचा समावेश आहे. या करारांमुळे महाराष्ट्रात बेचाळीस हजार आठशे ब्याण्णव कोटींची गुंतवणूक होणार असून पंचवीस हजार आठशे ब्याण्णव रोजगारांची निर्मिती होणार आहे. महाराष्ट्र डेटा सेंटर कॅपिटल आणि सौर ऊर्जा एकत्रीकरण कॅपिटल म्हणून पुढे येत आहे. अनेक कंपन्या या क्षेत्रात येत असून उत्पादन क्षेत्रातही मोठी क्रांती घडणार आहे. युकेसोबत झालेल्या रणनीतिक करारामुळे नवे दरवाजे उघडले असून भारतात अधिक गुंतवणूक होत आहे. हे गुंतवणूकदारांच्या आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावरील विश्वासाचं द्योतक आहे, असं पंतप्र मुख्यमंत्री म्हणाले. गुंतवणूकदारांनी अतिशय ठाम आणि सकारात्मक बांधिलकी दाखवली आहे. महाराष्ट्रात गुंतवणूक सुरळीत होण्यासाठी शासनाची संपूर्ण टीम सुरुवातीपासून शेवटपर्यंत काम करेल. याशिवाय हायपरलूप प्रकल्पालाही गती मिळत आता I I T Mumbai आणि I I T Madras यांच्यामुळे प्रकल्पाला गती मिळत आहे. लॉजिस्टिक, वाहतूक आणि इतर क्षेत्रात राज्यात नव्हे तर संपूर्ण देशात हा प्रकल्प आमूलाग्र बदल घडवणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
दोन स्ट्रॅटेजिक एमओयूज जे आपण केलेले आहेत ते एक आपण या ठिकाणी ग्लोबल इंडिया बिझनेस कॉरिडॉर यांच्यासोबत केलेलं आहे, कारण आपल्याला माहिती आहे की युके आणि भारतामध्ये आता एफ टी ए झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात तिकडनं बिझनेसेस येऊ शकतात, त्याकरता त्यांच्यासोबत आपण केलेला आहे. आणि दुसरा विशेष हा मला महत्वाचा वाटतो की मागच्या काळामध्ये आपण हायपरलूपच्या संदर्भात प्रयत्न केला होता, नंतर सरकार बदललं, काय झालं आपल्याला माहिती आहे, पण आता हायपरलूपची टेक्नॉलॉजी ही I I T मद्रासमध्ये तयार झालेली आहे आणि ज्या लोकांनी ती तयार केली आहे त्यात काही मराठी लोक आहेत आणि त्यात टुरटूर हायपरलूप असं त्यांनी टुटूर तुतूर हायपरलूप असं त्यांनी त्याला नाव दिलेलं आहे. तर यांच्यासोबतही आपण आज करार केलाय. जे एन पी टी आणि वाढवण पोर्ट आणि हायपरलूप असा हा करार आहे, ज्याच्यामध्ये पॅसेंजर मुवमेंट करता नाही तर गुड्स मुवमेंट करता आपण याचा एक प्रूफ ऑफ कॉन्सेप्ट तयार करणार आहोत. हा जर आपण तयार करू शकलो तर याच्यामुळे स्पीड देखील गुड्सची वाढणार आहे आणि आपल्या पोर्टची कॅपॅसिटी देखील वाढणार आहे.